डॉक्टरांच्या चुकीच्या उपचारांमुळे किडनी निकामी झाल्याचा आरोप पोलीस कर्मचाऱ्यांनी रुग्णालयामध्ये केलेला आहे. अर्धनग्न आंदोलन जळगाव किडनी स्टोनसाठी उपचार घेत असलेल्या पोलीस कर्मचारी चंद्रशेखर सुरंगे यांनी एका खाजगी रुग्णालयामध्ये नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये ही शस्त्रक्रिया केलेली होती. मात्र उपचारानंतरही त्यांना त्रास सुरू राहिल्यानंतर तपासणी करताच त्यांची एक किडनी निकामी झाल्याचं समोर आलेलं आहे. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या सुरंगे यांच्या पत्नी आणि मुलांसह संबंधित रुग्णालयामध्ये धाव घेतली आणि अर्धनग्न होऊन आंदोलन केलं. त्यांनी डॉक्टरांवरती चुकीच्या उपचारांचा आरोप केलाय आणि या घटनेमुळे संताप व्यक्त होत असून आरोग्य विभागानं या प्रकरणी चौकशी करावी अशी मागणी आता त्यांनी केलेली आहे. दरम्यान याबाबत रुग्णालय प्रशासनाजवळ संपर्क साधला असता त्यांनी सर्व आरोप फेटाळून लावले.
दोन हजार एकोणीसला मी पहि सगळ्यात प्रथम यांचं ऑपरेशन केलं होतं डाव्या किडनीचं. ह्या मागच्या ऑपरेशनचं आमचं सत्तर हजाराचं पॅकेज ठरलं होतं, त्यांनी पंचेचाळीस दिले होते, पंचवीस हजाराचा चेक दिला होता. नोव्हेंबर दोन हजार चोवीसला आले आणि त्यांनी बिल मागितलं. म्हटलं मागची अमाऊंट तुम्ही दिली की मी बिल देऊन देतो. मग तेव्हाही ते फार ॲरोगंटली बोललेत की तुमच्याशी मी माणुसकीने वागतोय म्हणून तुम्ही माझा म्हणे जास्त हे करताय. म्हटलं बाबा पण तुम्हाला आता काही त्रास आहे ना? त्रास नाही म्हणते, मध्ये मध्ये होत राहतो, पण म्हणे मी पैसे देत नाही म्हणून तुम्ही मला त्रास देताय म्हणे. म्हणजे त्यांचा मूडच नाही माझ्याकडनं काही करायचा. त्यांचा एकच एम आहे की मला तेच त्यांचा एम एकच आहे की मी हे करेन, मला पैसे पाहिजे.
त्यांची मागणी अशी आहे की मला नुकसान भरपाई द्यावी.
मी चौदा जानेवारी एक तारीखला दोन हजार तेवीसच्या सोनोग्राफी केली. दोन हजार चोवीसच्या एक दीडच महिन्यात भाऊ या डॉक्टरनी मोठ्या स्टोनचे छोटे छोटे तुकडे केले आणि आठ एम एम, चार एम एम, तीन एम एम माझ्या किडनीतच राहू दिले. मी माझ्या लघवीतून रक्त येत होतं, मी या डॉक्टरांकडे आलो, सर माझं रक्त येतं काय करू? ते मला म्हणाले परत दुसऱ्या ऑपरेशनचे मला पैसे दे. मी दोन हजार एकोणीसला या डॉक्टरकडे ऑपरेशन केलं, मी यांना एक लाख रुपये दिले, सत्तर हजार दिले. मी परत यांच्याकडे ऑपरेशन केलं, मी परत यांना साठ हजार दिले. या डॉक्टरांच्या चुकीमुळे परत किडनी स्टोन राहिले. मी या डॉक्टरांना कुठून पैसे देऊ?